आज व्हिडिओ बनवण्याचं विशेष कारण म्हणजे खूप महत्त्वाचं आहे आणि हा व्हिडिओ एक मिनटं थांबून फक्त बघा, कारण आपल्याला प्रत्येकाला आई आहे, बहीण आहे आणि आपले शिवाजी महाराजांच्या काळात म्हणजे शिवाजी महाराज काय म्हणायचे, परस्त्री ही माते समान आहे. तर मित्रांनो बघा, एक आपली मुलगी समजा, एक आपली बहीण समजा, एक आपली नात समजा आणि त्या नातीला जवाहर विद्यालयामध्ये म्हणजे लातूरमध्ये त्या मुलीनं आत्महत्या केली असं सांगण्यात येत आहे. परंतु मित्रांनो, त्या मुलीनं आत्महत्या केलेली नसून प्रत्यक्षात तो घातपात आहे आणि तो घातपात म्हणजे तेथील शिक्षिकेने केलेला आहे. तर मित्रांनो, हा माझा व्हिडिओ तुम्ही लाईक करू नका, परंतु हा माझा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि ती जी हरामखोर बाई आहे, ती शिक्षिका, त्या शिक्षिकेला नुसतं रिस्ट्रिकेट करून किंवा तिला कामावरून काढून जमणार नाही, तर अशा शिक्षिकेला भर चौकामध्ये तिला फाशी दिली पाहिजे, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. जय महाराष्ट्र.